Tardal तालुका हातकणंगले येथील शहापूर ते तारदाळ रोडवर लहान पूल बांधण्यात आला आहे, परंतु पूर्ण पूल वापरता येत नसल्याने या पुलासाठी संबंधित असणारे अधिकारी यांच्याकडून दुर्लक्ष झाल्याने सदर पुलाचे काम चुकीच्या पद्धतीने झाले आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी यांच्याकडून खर्ची पडलेल्या कामांच्या रकमेची वसुली करून घ्यावी, अन्यथा मनसेच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा हातकणंगले तालुका उपप्रमुख प्रमोद परीट यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. सदरच्या पुलाला जोडणारा तारदाळकडील रस्ता हा लगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या वैयक्तिक शेतातून जातो. त्यामुळे पुलाची रुंदी दहा मीटर असताना देखील प्रत्यक्षात सहा मीटरच पूल वापरता येत आहे. वस्तुस्थितीची पाहणी करून जर पूल बांधला असता तर सध्याची परिस्थिती निर्माण झाली नसती. पूल बांधून तयार झाल्यापासून आजपर्यंत रहदारीसाठी पूर्ण पूल वापरता येत नाही. या पुलाची पूर्ण जबाबदारी असलेले उपअभियंता एस एस पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग हातकणंगले व कनिष्ठ अभियंता गुरव यांनी काम करत असताना वस्तुस्थितीकडे अक्षम्य असे दुर्लक्ष केले आहे असे आम्हाला वाटते. तरी आपण येत्या सात दिवसात प्रत्यक्ष पाहणी करून या कामात हलगर्जीपणा केलेल्या अधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून या कामासाठी खर्ची पडलेली रक्कम वसूल करण्यात यावी. ज्या शेतकरी बांधवांची जमीन रस्त्यासाठी आवश्यक आहे त्या शेतकऱ्यास त्याचा मोबदला तात्काळ देऊन रस्ता पूर्ण करून घ्यावा. या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्हाला नाईलाजाने आपल्या विरोधात मनसे स्टाईलने आंदोलन करावे लागेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी वैयक्तिक तुमची राहील, असे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख प्रमोद परीट यांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर यांना दिले. यावेळी उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रदीप पाटील, संदीप माने आदी पदाधिकारी उपस्थित होते.